नमस्कार, मी Sayali, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझं सकाळचं आवरले, फ्रेश वगैरे झाली मी मस्त. आता मला झाडझूड करायची, घर साफ करायचं आहे, तर मी त्याच्यासाठी झाडू तर घेतला आहे. आता मी घर साफ करून घेते. मग देव बाप्पा मामाच काढू राहिली. चला तर आताच माझं झाडझूड झाली आहे, घर झाडून झाले. आता मी कॉफी करते, कारण की चहा घेऊन घेऊन पण असं हे झालं आहे, चहाने पण पित्त होतं. मग मी आता कॉफी बनवते मस्त. आज माझा अचानक कॉफी प्यायचा मूड झाला, म्हटलं चला कॉफी बनवू मस्त. चला कॉफी तर माझी रेडी झाली आहे, मस्त टेस्ट करते. तर आताच माझं जेवण झालं, भांडी पण झाले आणि किचन पण झालं आवरून, कारण की मी आज पटकन आवरलं. पप्पांना लग्नाला जायचं होतं श्रीरामपूरला आणि संतोषला मला पण बाहेर जायचं आहे, मग मी पटपट आवरलं आणि आता फक्त राहिले माझे कपडे धुणं धुवायचं, तर मी ते धुणं पण लगेच धुवून घेते आणि माझं आवरते.
तर आम्हाला आज संतोषच्या मित्राच्या बायकोचे डोहाळे, तिकडे जायचंय कार्यक्रमाला.
आवरलंय आता आमचं, निघालोय आम्ही.
तर आम्ही आलो इथं गाडीला पेट्रोल टाकायला. हे बघा ट्राफिक, आम्हाला ट्राफिक लागले इथं खूप. चला तर आता आम्ही चाललोय घरी, कार्यक्रम वगैरे झालाय, आता आम्ही निघतोय घरी. माझं ना खूप डोकं दुखायला लागलंय तिथं, कारण की बसून बसून खूप बोर झाले आणि ते जेवणाने पण माझं डोकं दुखलं, मला पित्त झालं. तर संतोष माझ्यासाठी टॅबलेट आणायला गेले. हे बघा, हे बघा पाऊस येतोय. आम्ही कुठं बाहेर गेलो आणि पाऊस आला की आता झालं, आता परत पाऊस येतोय. झालं आणि येताना पण ओलं झालं.
आम्ही घरी आलो चार वाजता आणि आल्यावरती मी चेंज वगैरे केलं आणि तशी झोपले, कारण की माझं खूप डोकं दुखत होतं. झोपेतून उठले, झाडझूड वगैरे केली, मस्त फ्रेश झाली. अजून पण दुखतंच आहे थोडंसं. मग आता उठले, स्वयंपाक वगैरे करायचा होता. मग आता मी चहा बनवते मस्त माझ्यासाठी आणि पप्पांसाठी, मग स्वयंपाक करते. हे खड्डा कशासाठी कशासाठी खंदू राहिले हो?
झाड लावायला.
कोणतं झाड लावायचंय?
तिथं का एक जोर
एक चोरा म्हणजे ते याचं गणपतीचं? मग
ते वालसं
हे वालसम आहे का?
हा
एक झोरा काहीच नाही, कसं आहे नेमके?
ते ते दाईच झाड दाईच झाडाजवळ आहे.
ओके, बघा ते जाऊन मग. चांगलं नीट खांदा खाली मुरुम आहे.
तेवढे घेऊन मग तेवढे घेऊन ये ना मग तिथे जात आहे.
कोणचं ते झाड घेऊन येऊ असं.
हां
इथं मुंग्या आहे ना, मला चावल्या ना, मी मुंगीवरच उभी राहिले. हे आहे तर एक झोरा प्लांट. हे एक झोराचं झाड आहे. हे झाड लागत आहे संतोषला. याला फुलं येत्या का फळं येत्या? फळं कोणती आहेत?
एवढे एक फळ येत
अय्यो, झाड एवढं एवढं एवढे फळ येत, एवढं मोठं फळ येतं.
मग डांगर येईल किती लहान राहत त्याला, किती मोठे डांगर आहेत.
डांगराचं याला किती का पसरवतो
मग हे पण पसरत वाढत आलं येत.
आणि का फळ कोणतं खायसारखं येतं का?
हां
मी एवढं मोठं फळ पाकलं पाखरं कसं काय खाते?
खाते बरोबर
अच्छा, हां,
कंडर कंडर कंडर
कंडरून कंडरून. अच्छा, हे कट नाही होणार?
नाही झालं नाही झालं.
ते का मग काढलं? तर अचानक घरी पाहुणे आले, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक करायला लागला.
मग ते दोन्ही
तर मी आता भजे करते त्यांच्यासाठी गरमागरम मस्त.
म्हणजे ज्याची मोठी पोरगी ना तीच ना याला कानोड्यामध्ये.
या भजे खायला. हे बघा रात्री झाडं किती मस्त दिसतं, हिरवे हिरवे. आणि पाऊस पण चालू आहे थोडं थोडंसं, दिसतोय का? बारीक बारीक चालू आहे आज थोडं थोडा. काल रात्री मी ब्लॉग एंड करायचं विसरूनच गेले होते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.